कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे आपला अभ्यास? UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर जे आपण टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, तर त्या टेस्टचा हा 14वी टेस्ट चालू होत आहे आज. तर बघा, लक्षात घ्या की 13 टेस्ट झालेले आहेत. आपण एकूण 60 टेस्ट घेणार आहोत, त्यातील ही 14 नंबरची टेस्ट आहे. हे क्वेश्चन कुठले आहेत तर वेगवेगळ्या परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांचं कंपाईल करून आपण 25-25 प्रश्न बनवलेले आहेत की ज्याचा मुलांना येणाऱ्या परीक्षेत खूप फायदा होऊ शकतोय. की जसे की आता लेटेस्ट म्हणलं तर पोलीस भरतीची, जिल्हा परिषद, नगर परिषद, त्याचप्रमाणे तलाठी किंवा MPSCचे पण खूप सारे पेपर असतात की जसे की गट कची मुख्य परीक्षा आहे, गट बची मुख्य परीक्षा आहे, MPSC मेन्समध्ये काही प्रश्न, तर अशा खूप साऱ्या परीक्षांमध्ये याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर हे आपल्याला चालू ठेवण्यासाठी आणि हे पाहत राहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ चालू करूयात आपण. तर बघा, प्रश्न पहिला आहे, पडगवली या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ही जी कादंबरी आहे, महत्त्वाची कादंबरी आहे. या कादंबरीचे लेखक गोपाळ नीलकंठ दांडेकर आहेत, ज्यांना आपण गोनी दांडेकर म्हणतो, जे अमरावतीचे होते. त्यांची जी नात आहे तिला सर्व ओळखतात बघा, ती त्यांचं नाव आहे मृणाल कुलकर्णी. आपण शिवाजी महाराजांचे जे पिक्चर बघतोय, शेर शिवराज जी यांची सिरीज आली होती बघा, शिवाजी महाराजांवर 8 पिक्चर येणार होते, त्यामधील ज्या जिजाऊ माता बनलेल्या आहेत त्या म्हणजे मृणाल कुलकर्णी. त्यांचे आजोबा गोपाळ नीलकंठ दांडेकर, त्यांची ही कादंबरी आहे पडगवली. तर थोडंफार लक्षात राहील त्याच्यासाठी हे सांगतोय. पुढील प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 2, किशोर शांताबाई काळे यांच्या आत्मचरित्रात्मक लेखनाचे नाव सांगा. खूप गाजलेलं आणि खूप महत्त्वाचं असं आत्मचरित्र आहे. बघा, किशोर शांताबाई काळे यांनी शांताबाई काळे असं का नाव दिलेलं आहे? तर त्यांना त्यांच्या वडिलांचं नाव माहीत नव्हतं. तर हा पोर पिता कोण माहीत नाही म्हणून आईचे नाव लावतो असं त्या किशोर शांताबाई काळे यांच्यासाठी म्हणलं जातं. बघा, किशोर काळे यांचे गाजलेले आत्मकथन म्हणजेच कोल्हाट्याचं पोर, खूप गाजलेलं आत्मकथन. आपल्यासारख्याच हाडा मासाच्या माणसाला दुसरा माणूस दुय्यम ठरवून खालच्या पायरीवर आणून ठेवतो, हीन वागणूक देतो. याच व्यवस्थेत राहून समाजाशी संघर्ष करून स्वतंत्र ओळख निर्माण करणाऱ्या कोल्हाट्याच्या पोराची ही कहाणी. बघा, त्यांची आई ही नाचण्याचं काम करायची. त्या ठिकाणी राहून किशोर शांताबाई काळे हे डॉक्टर बनले. हा प्रवास खूप अवघड होता, पण तो त्यांनी प्रवास केला आणि ते डॉक्टर बनले आणि त्यांनी ते आत्मचरित्रात्मक लेखन हे कोल्हाट्याचं पोर या कादंबरीत लिहिलेलं आहे. खूप म्हणजे वाचण्यासारखं चरित्र आहे ते, तुम्हाला कधी टाइम मिळाला तर ते बघा. पुढचं बघू झोंबी. झोंबी हे आनंद यादव यांचे आत्मचरित्र आहे. या आत्मचरित्राची प्रस्तावना पु ल देशपांडेंनी लिहिली होती, त्याच्यामुळे हे अजून महत्त्वाचं बनतं. झोंबी आनंद यादव. पुढचं आहे आठवणींचे पक्षी. आता आठवणींचे पक्षी हे कोणाचं आहे बघा, हे का महत्त्वाचं बनतं? प्रई सोनकांबळे. तर हे दलित साहित्यातलं महत्त्वाचं आत्मकथन आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे आठवणींचे पक्षी प्रई सोनकांबळे. आणि शेवटचं जे आत्मकथन आपल्या प्रश्नामध्ये दिलेलं आहे बलूत, तर बलूत हे कुणाचं आहे? दगडू मारुती पवार. दगडू मारुती पवार म्हणजेच कोण? दया पवार. दया पवार यांचे हे आत्मचरित्र आहे आणि ते का महत्त्वाचे आहे तर मराठी भाषेतील पहिले प्रकाशित दलित आत्मचरित्र आहे ते, त्याच्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे. तर हे चारही आत्मचरित्र महत्त्वाचे आहे, चारही आत्मचरित्राचे लेखक आणि त्यांच्या मागची थोडीफार बॅकग्राऊंड स्टोरी मी तुम्हाला सांगितलेली आहे, त्यामुळे हे लक्षात राहण्यास थोडी तरी तुम्हाला मदत होईल. पुढील प्रश्न बघूया आपण. पुढीलपैकी कोणते वाक्य प्रमाण लेखनानुसार अचूक आहे? तर बघूया आपण एक एक वाक्य वाचू. वास्तवदर्शी लेखन हा अहवालाचा आत्मा आहे. आत्मा असतो का? नाही, आत्मा असतो. आत्मा हा शब्द असतो, त्याच्यामुळं हे वाक्य चुकीचं ठरतंय. पुढे बघा, वास्तवदर्शी लेखन. आता बघा, लेखन असतं, लेखन नसतं, त्याच्यामुळं हा शब्द चुकीचा आहे. पुढे बघा, वास्तव वस्तव लिहिलंय, वस्तव येथे वास्तव पाहिजे होतं, आणि अहवाल लिहिलंय, हे पण चुकीचं आहे. म्हणून दोन दोन शब्द चुकीचे आहेत, म्हणून हे पण विधान चुकीचं आहे. पुढील बघा, मग आता तीन चुकीचे आहेत म्हणजे शेवटचा करेक्टच आहे. बघूया, वास्तवदर्शी लेखन हा अहवालाचा आत्मा आहे, सर्व करेक्ट आहे. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. तबेल्यातून व्रात्य घोडा पसार झाला या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता तबेल्यातून व्रात्य घोडा यामध्ये कर्ता कर्म हे दोन्ही पण नाही. बघा, हा जो कर्ता आहे कर्त्याबद्दल विशेष माहिती दिलेली आहे हे आपण विशेषण म्हणू शकतो, पण तो कर्ता कर्म क्रियापद ह्या तिन्ही प्रकारातील काही नाही. मग हे ते घोडा आहे पसार झाला. आता पसार पण काय आपल्याला कर्ता पण नाही, ते कर्म पण नाही आणि क्रियापद पण नाही. मग घोडा पसार झाला या वाक्यातील प्रयोग, तर घोडा ह्या शब्दाला कोणता प्रत्यय लागलाय का? नाही लागलेला. म्हणजे कोणता प्रयोग असतो? कर्तरी प्रयोग. किती सोपं आहे. पुढील बघा, बघा ज्या ज्या मुलांनी आपले मागचे व्हिडिओ बघितले त्यांना हा प्रश्न लगेच सुटला असेल. बघा, कपाळ या शब्दाची समानार्थी जोडी सांगा. कपाळला निढळ म्हणतात, पण भुजा म्हणजे हात, मग हा तर येणार नाही. हे ते पण भुजा दिले, हा पण येणार नाही. ललाट म्हणजेच कपाळ आणि निढळ म्हणजेच कपाळ हे येईल. ललाट म्हणजे कपाळ, ललित म्हणजे, ललितचे खूप सारे अर्थ आहेत. ललित म्हणजे कपाळ असा अर्थ होत नाही. पर्याय क्रमांक 3 ह्याचे उत्तर येईल. पुढे बघा, दहिवर या शब्दाचा अर्थ सांगा. दहिवर म्हणजे जे सकाळ सकाळ पडतं का नाही गवतावर, त्यालाच म्हणतो, त्याला आपण काय म्हणतो? दव, दव पण म्हणतो. पुढील प्रश्न बघू, चतुष्कोन. आता चतुष्कोन म्हणजे जो चार कोनांनी तयार झालेला आहे, असा चार कोनाने तयार झालेला, चार कोनाने तयार झालेला कोन असतो. तीन कोनाने तयार झालेला त्रिकोण, चार कोनाने तयार झालेला चौकोन. तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पै दक्षिणा लय प्रदक्षिणा. बघा, दक्षिणा किती दिले? पै, पै म्हणजे पैशात खूप कमी दक्षिणा दिलेली आहे. लक्ष प्रदक्षिणा, प्रदक्षिणा किती? लाख प्रदक्षिणा. म्हणजे एकदम छोटीशी गोष्ट द्यायची आणि खूप सारं काम करून घ्यायचं. म्हणजे कमी आपल्या जवळची लहान गोष्ट द्यायची आणि मोठी गोष्ट आपण प्राप्त करून घ्यायची. तर बघा या म्हणीचा अर्थ, नवी विटी नवे राज्य हे येणार नाही. पोटात एक आणि ओटात एक हे पण चुकीचं आहे. प्रयत्नांती परमेश्वर हे पण नाही. आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजे लहान वस्तू देणे आणि मोठी गोष्ट प्राप्त करणे यालाच म्हणतात आवळा देऊन कोहळा काढणे, पैदक्षिणा लय प्रदक्षिणा. पुढील प्रश्न बघू, उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी काय असतो? उपकारचा अवमान अपमान नसतो, अनुपम नसतो. उपकार आणि परोपकारचा अर्थ एकच असतो. उपकारचा विरुद्धार्थी शब्द येतो अपकार. उपकार अपकार. पुढीलपैकी अव्ययीभाव समासाची जोडी शोधा. आता क्रीडांगण, क्रीडेसाठीचे अंगण, मग क्रीडा हा शब्द अव्यय आहे का? नाही. मुखकमल हे पण नाही येणार. दर हा अव्यय आहे, हर हा पण अव्यय आहे, दोन अव्यय आहेत, तर पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू, चांदण्यातल्या ताजमहालाची शोभा पाहताना प्रवाशांचे, आता प्रवाशांचे याच्या पुढे काय आहे बघा, ताजमहालाची बघा, चांदण्यातल्या ताजमहालाची शोभा पाहताना प्रवाशांचे आणि येथे डॉट डॉट आहे, सॉरी, हा, यासाठी योग्य अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. आता प्रवाशांचे, त्याच्यानंतर वाक्यप्रचार आहे. प्रवाशांचे नाक ठेचले येईल का? नाही येणार. प्रवाशांचे दातखिळी बसली का? ताजमहालची शोभा पाहताना दातखिळी कशी बसेल? प्रवाशांचे प्राण कंठाशी कशाला येतील? तिथे थोडीच असा जीवघेणा प्रकार काही घडतोय की प्राणकंठाशी येतील. देहभान हरपले. तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. तोंडपाठ, तोंडाने पाठ काय येईल? तोंडाने पाठ असा या समासाचा विग्रह येईल, पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न बघू. खेद. खेद म्हणजेच काय असतं? खेद म्हणजे दुःख. एखाद्या सोबत एखादी वाईट घटना घडली तर आपल्याला खेद होतो की आपल्याला वाईट वाटतं, तर त्याचा समानार्थी शब्द काय असू शकतो? बघा बघा, विषारी हा तर येऊ शकत नाही, येऊ शकत नाही. मग बघा, विशद, विषाद आणि विशद हे तीन शब्द आहेत आणि जे जवळजवळ सारखे वाटत आहेत, पण खेदचा समानार्थी शब्दामध्ये विषाद असतं. बघा, पर्याय क्रमांक 3 येईल. हे ते श श नाही येणार, असं शा येईल, म्हणून उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 3. लक्षात ठेवा, विषाद हे खेदचा समानार्थी शब्द आहे. योग्य विरामचिन्ह असणारे अचूक वाक्यरचना कोणती आहे बघूया. छे छे त्यात, त्यात नंतर येईल का उद्गारवाचक चिन्ह? नाही येणार, पहिल्यांदाच येईल आलं तर, त्याच्यामुळे हा एलिमिनेट झाला. 2 नंबर बघूया आपण. छे छे हे करेक्ट आहे, त्यात तुमची काहीही चूक नाही असे म्हणत अनु उठलीच. बघा, काहीही चूक नाही इथपर्यंतच यायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे हे पण चुकलेलं आहे. पुढील बघूया. छे छे त्यात तुमची काही चूक नाही असे म्हणत अनु उठलीच, मग हे पण येऊ शकतं. शेवटचं बघू. छे छे, आता इथे हे लिहिलेलंच नाही. दुसरी गोष्ट, येथे 2 उद्गारवाचक चिन्ह दिलेले आहेत. पुढची गोष्ट, येथे प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, म्हणजे शेवटचा पर्याय खूपच चुकीचा बनवलेला आहे, सहज कळला असता, म्हणून उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न बघूया आपण. स्वतःहून दुसऱ्याच्या सेवेत व्रत घेणारा, आपण त्यालाच काय म्हणतो? स्वयंसेवक. पर्याय क्रमांक 3. स्वावलंबी म्हणजे स्वतःची कामं स्वतः करणारा. स्वागतशील म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचं मनापासून स्वागत करणाऱ्याला पण स्वागतशील म्हणू शकत असतील. स्वच्छंदी, स्वच्छंदी म्हणजे जो छंद आहे तोच करतोय त्याला स्वच्छंदी म्हणतात, पण स्वतःहून दुसऱ्याच्या सेवेचे व्रत घेणाऱ्याला काय म्हणतात? स्वयंसेवक. पुढील बघू. तेल गेले तूप गेले हाती राहिले धोपाटणे असं म्हण आहे. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील बघू. तारांबळ उठणे, आपण म्हणतो बघा की खूप तारंबळ उठले, MPSCचा पेपर पण आहे, बाकीच्या सरळ सेवा पण द्यायच्यात, UPSCचा पण फॉर्म उठलाय, फॉर्म भरलेला आहे आणि अभ्यासाची खूप तारंबळ उठली. म्हणजेच काय, खूप घाई गडबड झाली, काही व्यवस्थित होत नाहीये, म्हणजेच काय तारंबळ उठले. परत एखाद्याचं लग्न असतं आणि आपण त्याला विचारतो कसं काय चालू आहे, तो म्हणतो पैशामुळे खूप तारंबळ उठले, म्हणजे काय गडबड होत आहे त्याच्याकडे. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचे उत्तर येईल. संक्षिप्त काय येईल, संक्षिप्त उत्तर लिहा असा आपल्याला प्रश्न यायचा बघा. त्याचा विरुद्धार्थी काय असायचा, विस्तृत उत्तर द्या. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. काट्याचा नायटा होणे म्हणजे, काट्याचा नायटा होणे म्हणजे काय, खूप लहान गोष्ट आहे आणि ती अशी मोठी होणे म्हणजे भयानक होत जाणे. याचाच उत्तर काय येईल, साध्या गोष्टीचा भयानक परिणाम होणे. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील बघू, भारतीय महिला संघाने विश्वचषक हॉकी स्पर्धा जिंकली. आता बघा यामध्ये आपल्याला कर्ता, कर्म आणि क्रियापद या तीन गोष्टी बघायच्यात. मग क्रियापद तर लगेच सापडलं, जिंकली, ठीक आहे. आता कर्म बघा, आता पहिल्यांदा कर्ता बघू, भारतीय महिला संघाने. मग येथे संघाने हा कर्ता आहे आणि भारतीय महिला हे विशेषण आहे संघासाठी, म्हणजे संघाने. आता कर्म, कर्म शोधायचं आहे आपल्याला. विश्वचषक हॉकी स्पर्धा जिंकली, काय जिंकली, स्पर्धा जिंकली. कोणती स्पर्धा जिंकली, विश्वचषक हॉकी स्पर्धा. म्हणजे स्पर्धा हे काय झालं, कर्म, हे झालं कर्म, हा झाला कर्ता. म्हणजेच आपण असा शब्द लिहू शकतो बघा, संघाने स्पर्धा जिंकली. आपल्या साध्या फॉर्मॅटमध्ये आणलं तर ते असं होईल. आता संघाने स्पर्धा जिंकली, मग येथे कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे का, नाही. कर्माला प्रत्यय नाही म्हणजेच हे काय आहे, कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. तर अशा पद्धतीने आपण ते सोडून घेत आहोत आणि याच्या ट्रिक पण आपण सांगितलेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये, वाटल्यास ते व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला ते समजून जाईल. पारिभाषिक हा शब्द आहे आणि तो प्रमाण लेखनानुसार कसा करेक्ट आहे, तर बघा कधी पण जे आपण लिहितो त्यावेळेस पारी हे असं येईल, पहिली वेलांटी येईल, दुसरी येणार नाही, त्याच्यामुळे हे चुकीचं होईल. आता परी येणार नाही, पारी असेल, त्याच्यामुळं हे पण चुकीचं झालं. आता भाषिकला श नसतं, श असतं आणि सगळं करेक्ट आहे पर्याय 2 मध्ये. एलिमिनेशन मेथडने पण कसं काढू शकतो ते आपण सांगितलेलं आहे. दृश्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय येईल, अदृश्य.
दृश्य म्हणजे दिसणारा, अदृश्य म्हणजे न दिसणारा. पुढील बघा, चोराने चोरीची कबुली द्यावी म्हणून पोलीस त्याच्यानंतर येथे डॉट आहे त्याच्या, यासाठी योग्य वाक्प्रचार शोधा. आता बघूया, चोराने चोरीची कबुली द्यावी म्हणून पोलीस त्याच्या नागदुऱ्या काढतात असे येणार नाही. पोलीस त्याच्या वाटेला जातात, पोलीस नाकाने कांदे सोलतात, पोलीस त्याच्या पाठीचे धिरडे करतात. तर पोलीस त्याला पाठीवर खूप मारतात म्हणून काय येईल? पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील बघा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव काय? तर आपण बघूया, पहिल्यापासून बघूया. बी बी कुणाचे नाव आहे? बाळकृष्ण अनंत भिडे यांचं नाव आहे, टोपण नाव आहे बी. माधवानुज हे कुणाचं नाव आहे बघा, काशीराम हरी मोडक यांचे नाव आहे माधवानुज. पुढील नाव बघूया, गिरीश. गिरीश हे कोणाचे नाव आहे? शंकर केशव कानेटकर. आणि बालकवी हे कुणाचे नाव आहे? तर ते नाव आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं नाव काय, यांचे टोपण नाव काय आहे? बालकवी. अजून एक महत्त्वाचे नाव आहे ते सांगतो, बालकराम. बालकराम हे कोणाचे नाव आहे? राम गणेश गडकरी. बघा, एक प्रश्न केला तर त्याच्यासोबत आपले 4 प्रश्न झालेले आहेत. अशामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणे खूप फायद्याचे ठरतं. बघा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं नाव तर मिळालं, त्यासोबत आपल्याला बी यांचं नाव बाळकृष्ण अनंत भिडे आहे हे कळलं, माधवनुज यांचं नाव काशीराम हरी मोडक आहे हे समजलं, गिरीश यांचे नाव शंकर केशव कानेटकर हे आहे असं कळलं. म्हणजे खूप सारा फायदा होतो यातून. तर हे प्रिव्हियस इयर ॲनालिसिस खूप महत्त्वाचं राहतं. बघूया, माझे वडील आज गावाला गेले या वाक्यामध्ये प्रश्न विचारलाय का? नाही, म्हणून हे प्रश्नार्थी आहे का? नाही. आज्ञार्थी आहे का? आज्ञा सांगितली का? वडिलाला म्हणतोय का जा गावाकडे जा, असं पण नाही. ठीक आहे. आता विद्यार्थी विधानार्थी, तर हे प्लेन विधान आहे, याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2 विधानार्थी. तर अशा पद्धतीने आजचे 25 प्रश्न आज आपण घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने ही डेलीची टेस्ट चालू राहणार आहे. एकूण 60 टेस्ट होतील, ज्याचा मुलांना खूप फायदा होईल. एक 15 ते 20 मिनिटात एक टेस्ट संपत आहे आणि तेवढा तुम्ही टाईम देऊ शकता मराठी या विषयाला, कारण की मराठी विषय हा प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचा आहेच. त्यामुळे हा विषय अशा पद्धतीने करणे फायद्याचे ठरत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.